नमस्कार, मी दमयंती, स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. आज आपण घाईच्या वेळेत अगदी झटपट 10 मिनिटात तयार होणारा नाश्त्याचा पदार्थ पाहणार आहोत. तो आहे कुरकुरीत असा तांदळाच्या पिठाचा डोसा. चला तर मग हे डोसे कसे बनवायचे ते पाहूयात. लहान मुलांसाठी हे डोसे अगदी उत्तम पर्याय आहे. चला तर मग डोसे कसे बनवायचे ते पाहू. त्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तुम्ही रेडीमेड तांदळाचं पीठ वापरलं तरी चालेल किंवा घरी बनवलं तरी चालेल. तर हे पीठ मी घरी बनवलं आहे. यासाठी आपल्याला तांदूळ स्वच्छ धुवून 7 ते 8 तास फॅनखाली वाळून गिरणीमधून एकदम बारीक दळून आणायचे. तर मी इथे रेशनचे तांदळाचं पीठ घरीच बनवलेलं आहे. आता आपल्याला या तांदळाच्या पिठामध्ये पाणी घालून याचं छान असं फ्लोईंग बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपल्याला पाणी घालून हे तांदळाच्या पिठामधल्या सर्व गाठी मोडून घ्यायच्या आहेत. छान असं फ्लोईंग बॅटर बनवून घ्यायचं आहे, जसं आपण नेहमीच्या डोस्यांना करतो तसं, म्हणजे याच्यामध्ये अजिबात गुठळ्या राहणार नाही. तर आवश्यक असेल तेवढं थोडं थोडं पाणी घालून छान असं याचं मऊसूत बॅटर बनवून घ्या. पहा, याच्यामधल्या सर्व गाठी मोडलेल्या आहेत आणि पीठ आपलं छान भिजलेलं आहे आणि छान असं फ्लोईंग बनवून तयार आहे. तर सुरुवातीला पाणी घालून याचं छान असं बॅटर बनवून घ्यायचं. नंतर याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे. तर इथे मी 1 चमचा मीठ घातले. तर 1 वाटी तांदळाच्या पिठाला मला 1.5 ग्लास बॅटर बनवण्यासाठी पाणी लागले. आता आपण याच्यामध्ये आवडीनुसार व्हेजिटेबल्स घालू. तर यामध्ये मी कांदा, टोमॅटो, 3 हिरवे मिरची, 1 गाजर किसून आणि थोडी कोथिंबीर चिरून घातलेली आहे. तर तुम्ही आवडीनुसार याच्यामध्ये भाज्या ॲड करू शकता. आता आपल्याला भाज्या ज्या याच्यामध्ये घातल्या आहेत त्या व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला वाटलं बॅटर फार घट्ट आहे तर थोडं तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता, पण इथे आवश्यकता नाही. छान असं फ्लोईंग बॅटर बनवून तयार आहे. फार पातळही करायचं नाही आहे, छान असं मध्यम फ्लोईंग बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता आपण याचे डोसे करायला घेऊ. तर त्यासाठी मी गॅसवर एक तवा गरम करून घेतला आहे. गॅसची फ्लेम हाय टू मीडियमवर ठेवायची आणि 1 चमचा तेल घालून व्यवस्थित पूर्ण तव्यावर असं पसरवून घ्यायचं आहे. तर डोसा घालताना आपल्याला गॅसची फ्लेम हायवर ठेवायची आणि तेल पूर्ण तव्यावर व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला याच्यावर डोसाचं बॅटर घालायचं आहे. तर सुरुवातीला आपल्याला पूर्ण तव्याला तेल व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम हायवर करायची आहे, म्हणजे डोसे जे आहेत ते अगदी जाळीदार तयार होतात. तर आता आपल्याला जे डोसाचं बॅटर आहे ते सुरुवातीला तव्याच्या कडेला घालायचं आहे, मधोमध घालायचं नाही, कारण तवामध्ये अगदी गरम असतो. कडेला घातल्यानंतर याला छान अशी जाळी तयार होते. तर आता आपण कडेने असं हे बॅटर ओतायचं आहे आणि नंतर आपल्याला ते मध्ये घालायचं आहे, म्हणजे डोसे अगदी छान जाळीदार आणि मस्त तयार होतात. तर पहा, हे बॅटर आपल्याला अशा पद्धतीने सुरुवातीला कडेला घालायचे मग मधोमध घालायचे, कारण की नॉनस्टिकचा तवा तापल्यानंतर मध्ये थोडं फुलल्या जातो, मग ते व्यवस्थित गोलाकार येत नाही. त्याच्यामुळे सुरुवातीला बॅटर बाजूला घालायचं आणि मग मध्ये घालायचं. तर पहा छान असा आपला डोसा थोडासा वरतून ड्राय झालेला आहे. तर बाजूने आपण थोडंसं याच्यावर तेल घालायचं आहे. डोसा आपल्याला छान असा मीडियम टू लो हीटवर चांगला कुरकुरीत होईपर्यंत भाजायचा आहे. तर थोडंसं आपण वरतून देखील याच्यावर तेल घालायचं आहे. तर आता आपण याला 1-2 मिनटं छान असं सगळीकडून भाजून घेऊया किंवा छान असं फिरवून सगळीकडून याला भाजून घेऊ. तर पहा अशा पद्धतीने आपल्याला तवा गॅसवर फिरवायचा आहे आणि पूर्ण कडेने देखील आपल्याला हे डोसे छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर असं केल्याने काय होतं की फक्त डोसामध्ये जास्त भाजला जात नाही, तर बाजूने देखील व्यवस्थित असा कुरकुरीत होतो. तर अशा पद्धतीने तवा फिरवत आपल्याला हा डोसा छान असा करून घ्यायचा आहे. तर पहा डोसा आपला छान असा झालेला आहे. आता आपण याला दुसऱ्या बाजूने देखील थोडंसं भाजून घेऊ. तर आता आपल्याला हा डोसा जो आहे तो पलटी करायचा आहे आणि वरच्या बाजूने देखील व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. तर डोसा आपला खालच्या बाजूने छान कुरकुरीत झालेला आहे आणि आता हा आपण पलटून घेऊ. तर डोसा झाल्यानंतर हा तव्यापासून लगेच सेपरेट होतो. तर पहा खालच्या बाजूने अगदी मस्त जाळीदार असा आपला डोसा कुरकुरीत बनून तयार आहे. दुसऱ्या बाजूने देखील व्यवस्थित मीडियम टू लो हीटवर हा आपल्याला थोडा वेळ भाजून घ्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने मी राहिलेले पिठाचे देखील डोसे बनवून घेतलेले आहेत. सकाळच्या घाईमध्ये किंवा जेव्हा तुम्हाला फार वेळ नसेल आणि झटपट नाश्ता बनवायचा असेल तेव्हा तुम्ही हे तांदळाच्या पिठाचे डोसे करू शकता. अगदी कमी वेळेत होतात आणि खायला देखील फार टेस्टी लागतात. तर अशाच पद्धतीने मी राहिलेले पिठाचे देखील डोसे बनवून घेतलेले आहेत. अगदी मस्त असे जाळीदार होतात आणि कुरकुरीत तयार होतात. तर राहिलेले पिठाचे देखील मी सर्व डोसे बनवून घेतलेले आहेत. तर 2 मिनिटं आपल्याला हे छान खालून वरतून भाजून घ्यायचे आहेत. तर पहा अगदी मस्त असं आपले जाळीदार डोसे आणि अगदी कुरकुरीत बनवून तयार आहेत. खायला देखील अगदी टेस्टी होतात आणि मुलांना तर विशेष फार आवडतात. जर मुलांसाठी करत असाल तर तुम्ही हिरवी मिरची नाही घातली तरी चालेल, थोडंसं अगदी थोडं लाल तिखट घातलं तरी चालेल किंवा नाही घातलं तरी हे चालेल. तर या पद्धतीने तुम्ही हे डोसे नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.